विकसित भारत संकल्प यात्रेच्या अंतर्गत वाशिम जिल्ह्यातल्या मालेगाव शहरात केंद्र शासनाच्या विविध महत्त्वाकांक्षी योजनांबाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी या योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांनी योजनांच्या यशस्वीतेबद्दल शासनाचे आभार मानले. या कार्यक्रमाअंतर्गत ग्रामस्थांना विविध योजनांची माहिती, निकष तसंच लाभ याबद्दल माहिती देण्यात आली. मालेगाव इथल्या प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी शेख हारून आणि प्रल्हाद कढणे यांनी यावेळी आपले अनुभव कथन केले. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे लाभार्थी पांगरी नवघरे इथले विष्णू नवघरे यांनीही या योजनेबाबत समाधान व्यक्त केलं आहे.
प्रधानमंत्री आवास योजनेत आम्हाला घर भेटलेलं आहे. पहिले घर मातीचं होता, मग पंतप्रधान आवास योजनेत सर स्कीममध्ये आम्ही बसलो. आमचे पैसे आले अकाउंटले, थोडे थोडे फार पैसे भेटले आम्हाला. पूर्ण अडीच टप्प्याटप्प्याने भेटले, 2.5 लाख रुपये भेटले. घर बांधलं सर, त्याच्यात पूर्ण घर बांधला कंप्लीट झाला.
पंतप्रधान आवास योजनेचा घरकुलाचा लाभ मिळाला आहे. पहिले माझं घर मातीचं होतं आणि मला 2.5 लाख रुपये मिळाले. त्याच्यामध्ये थोडे पैसे टाकून मी पक्का सिमेंट रेतीचं पक्का घर बांधलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण कुटुंब राहतो.
आमच्याकडे 5 एकर शेती आहे आणि आम्हाला पहिला 2000 रुपये लागायचे विमा काढायला. आता 1 रुपयामध्ये आम्हाला विमा मिळतो आणि ते विम्याची रक्कमसुद्धा जमा झालेली आहे. तर आम्ही त्या योजनेबद्दल समाधानी आहोत.
आज ही यात्रा रिसोड शहरात दाखल होणार आहे.